नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
माझं एक कळकळीचं आव्हान आहे, कुठंतरी आपला गोरगरिबाचा, कारण ही निवडणूक जी असते ते हे निवडणूक काही नाही कार्यकर्त्यासाठी असते, नेत्यांसाठी नसते. आमदार तुमच्याच घरात, सर्व पद तुमच्याच घरात याच्यासाठी नसते. कार्यकर्त्यांनी का तुमच्या सतरंजा उचलायच्या आणि तुमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवायची का? त्यासाठी एक सर्वसाधारण कार्यकर्ता किंवा समाजासाठी लढणारी आपली भगिनी सरोजताई नंदकिशोर देशमुख ह्या या नगरपालिकेसाठी स्वतःसाठी नाही तर तुमच्या उमरखेडच्या विकासासाठी उभ्या राहिलेल्या आहेत. इथली दहशतवाद, इथला जो विकास राहिला तो विकास जर करायचा असेल तर येणाऱ्या 2 तारखेला तुतारी या चिन्हासमोर बटन दाबून सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि निश्चितच देतील, कारण आम्ही त्यांना माहित आहे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आम्ही विजयाच्या थोड्याफार जवळ आहोत, कारण विजय आमचा निश्चित आहे.